नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्यातले अजित पवार गटाचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे इंदापूर शहराध्यक्ष बाळासाहेब ढवळे यांच्यावरती विविध कलमान्वये गुन्हा दाखल झालाय. तसंच यांनी पिस्तुलातून फायरिंग केलंय. पिस्तूल ऍक्टनुसार म्हणजे 1959च्या शस्त्रबंदी शस्त्र कायद्यानुसार देखील गुन्हा दाखल झाला. तसंच विविध कलमान्वये गुन्हा दाखल झाला. म्हणजे इंदापूरमध्ये नेमकं चाललंय काय, नेमकं कोणाचं चालतंय, काय चाललंय, म्हणजे भयानक अशी परिस्थिती. सारखं पिस्तूलचा आवाज आहेच, ठडाक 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 पिस्तूल वाजतोय. मग या सत्ताधारी अजित पवारांच्या गटाला तसंच महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जे कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या आशीर्वादानं हे गुन्हेगार पोचतायत की काय? राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक म्हणून बाळा ढवळे हे 2-3 वेळा निवडून देखील आलेले आहेत आणि अशा व्यक्तीकडून मागासवर्गीय माणसावरती फायरिंग करणं हे कितपत योग्य आहे? तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. <clears throat> बघा, महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीकरण फार मोठ्या प्रमाणात झपाट्यात वाढत चाललं आहे. त्यातच सत्ताधारी पक्षाकडून सर्वात जास्त गुन्हेगारीकरण वाढलेलं आहे. दत्तामामा भरणे हे इंदापूरचे आमदार आणि महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री, शालेय शिक्षण मंत्री आहेत. त्यांच्याच गटाचा म्हणजे अजित पवारांची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे, या राष्ट्रवादी काँग्रेसचा इंदापूर तालुक्याचा शहर अध्यक्ष बाळा ढवळे, म्हणजे नाव त्याचं शैलेश देवीदार पवार उर्फ बाळासाहेब ढवळे, हे व्यक्ती इंदापूर नगरपालिकेला नगरसेवक देखील राहिलेले आहे. आणि अशा व्यक्तीकडून मागासवर्गीय माणसावरती पिस्तुलाने हल्ला केला जातोय, फायरिंग केलं जातंय, 2-4 गोळ्या हवेत तसंच जमिनीवर, म्हणजे फायरिंग केलं. योगायोगाने त्या व्यक्तीला गोळी लागली नाही, नाहीतर तो जाग्यालाच <clears throat> ढेर झाला असता.
बघा, महाराष्ट्रामध्ये चाललंय नेमकं काय? सत्ताधारी लोकांकडून असे वारंवार प्रकार का होत आहेत? सत्ताधारी याला पाठीशी घालतायत का? पोलीस प्रशासनावरती दबाव आणतंय का सत्ताधारी पक्ष? आता बघा, साहजिकच <clears throat> सदर घटनेचा <clears throat> गुन्हा हा उशिरा दाखल झाला. मग पोलीस प्रशासनावरती दत्तात्रय भरणे यांनी दबाव आणला का? आता असं कळतंय की बाळा ढवळे यांनी देखील सदर व्यक्तींच्या विरोधात फायरिंग केल्यानंतर गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर फायरिंग केलेल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. म्हणजे गांभीर्य कुठल्या घटनेचं आहे? पिस्तुलातनं फायर झालेल्याचं आहे का ज्याच्यावर फायरिंग केलंय त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्याचा आहे? म्हणजे हे सगळं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दबावाखाली पोलीस प्रशासन आहे आणि पोलीस प्रशासनावरती दबाव आणून हे सगळे प्रकार सुरू आहेत की काय, असं आता लोकांना देखील वाटू लागलेलं आहे. बघा, गुन्हा दाखल झाल्यानंतर म्हणजे सदर प्रकरण बघा काय आहे, कसं आहे, बाळासाहेब ढवळे यांच्यावरती किती गुन्हे दाखल झालेत. बाळासाहेब ढवळे आणि त्यांचे बंधू शुभम ढवळे म्हणजे शुभम पवार, शैलेश पवार, शुभम पवार आणि अन्य 5 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता त्याच्यामध्ये सगळ्यात प्रथम बघा, भारतीय न्याय संहिता BNS 2023 कलम 78 नुसार गुन्हा दाखल झाला. पुन्हा भारतीय न्याय संहिता 2023च्या कलम 115 115(2) अन्वये गुन्हा दाखल झाला. त्यानंतर भारतीय कलम संहिता 189/2 यानुसार देखील गुन्हा दाखल झाला. पुन्हा 190, 79 असे या गंभीर कलम आहेत. या कलमांमध्ये अटक केली तर किमान 7-8 महिने आरोपी सुटणार नाही, अशा पद्धतीची ही कलम आहेत. त्याचबरोबर ॲट्रॉसिटी ऍक्ट म्हणजे ज्याच्यावरती हमला केला, हल्ला केला तो मागासवर्गीय व्यक्ती आहे. मागासवर्गीय व्यक्ती असल्यामुळं ॲट्रॉसिटी ऍक्ट नुसार गुन्हा दाखल झाला, म्हणजे 3/1, पुन्हा कलम 4, कलम 3/2, परत म्हणजे कलम 3/2 VA आणि कलम 3(1/4, पुन्हा कलम 3(1) W, म्हणजे सगळ्या प्रकारे गुन्हा दाखल झाला. तसंच शस्त्राबाबत देखील, शस्त्र म्हणजे 1959चा जो नियम आहे त्या नियमानुसार कलम 4 नुसार देखील गुन्हा दाखल झाला, कलम 25 नुसार देखील गुन्हा दाखल झाला. म्हणजे हा गुन्हा सदर 7 आरोपींवरती गुन्हा दाखल झाला आहे. सगळ्यात मुख्य आरोपी म्हणजे बाळासाहेब ढवळे नगरसेवक, शुभम पवार म्हणजे बाळासाहेब पवार, शुभम पवार असे उर्फ नाव आहेत बाळासाहेब ढवळे.
तर या व्यक्तींच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. सदर प्रकरण बघा काय, रात्री 11:30 वाजता म्हणजे 12 तारखेला 12/5/2025 ला रात्री 11:30 वाजता हे प्रकरण घडलेलं आहे. आता सुरुवातीला ज्या तक्रारदार आहेत, तक्रारदार महिला आहेत मोनाली विष्णू माने, वय 38, राहणार इंदापूर, यांचा पती भूषण हा खाजगी गाडीवरती ड्रायव्हर काम करतो. तसंच त्यांचा मित्र इंदापूर तहसील कचेरीमध्ये काम करणारा मनोज अनंतकर हे एकत्र असतात आणि या दोघांना देखील त्या ठिकाणी रात्रीची मारहाण झाली अशी मोनाली विष्णू माने तक्रारदार महिला आहे, या महिलेचं मत आहे. या महिलेला देखील रणसिंग मॉलच्या जवळ अडवून तिला देखील दमदाटी देण्यात आली होती अगोदर, असं देखील तिनं तक्रारीत म्हटलेलं आहे. तसंच तिनं असं म्हटलेलं आहे की माझ्या नवऱ्याला रात्री 11:30 वाजता सदर लोकांनी मारहाण केली, म्हणजे नगरसेवक बाळासाहेब ढवळे आणि त्याचा भाऊ आणि त्याचे सहकारी यांनी मारहाण केली आणि बाळासाहेब ढवळे यांनी घरातून जाऊन पिस्तूल आणून फायर करण्याचा म्हणजे ह्या दोघांना मारण्याचा प्रयत्न केला, परंतु योगायोगाने गोळी चुकली आणि हे दोघ जण तिथून पळून आले असं देखील तक्रारीत म्हटलेलं आहे. बघा, अशा तक्रारी दाखल होत्यात म्हणजे नेमकं महाराष्ट्रामध्ये चाललंय काय? हे नगरसेवक, आमदार, खासदार, आता मध्ये आपण मुंबईमध्ये पाहिलं पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला, गायकवाड म्हणून आमदार होते. त्यानंतर असे विविध किती घटना घडल्या की सत्ताधारी लोकांना तसंच सत्तेतले जे हे लोक आहेत, सत्तेचा माज एवढा यांना आलेला आहे की पोलीस प्रशासन आपलं काहीही वाकडं करू शकत नाही असं या लोकांना नेहमी वाटतं. परंतु पोलीस प्रशासन असं आहे की एकदा का कायदा घुसला तर तो त्या माणसाला नीटनेटकच करतो. आता इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे आहेत. सूर्यकांत कोकणे यांनी गुन्हा दाखल करण्यात कोणतीही कचराई केलेली दिसत नाही. म्हणजे एखादं कलम बाबा शिल्लक ठेवलंय, आरोपीला वाचवण्यासाठी एखादं कलम लावलं नाही, असं यामध्ये एकंदरीत कसलंही दिसून येत नाही. म्हणजे जेवढी कलम, जेवढा गुन्हा घडलाय त्याप्रमाणे अगदी शस्त्र अधिनियम असू द्या, त्यानुसार देखील जवळपास 5 वर्षाची शिक्षा आहे, 3 ते 5 वर्षाची. कलम 78, कलम 115, 189, 190, 78 आणि ॲट्रॉसिटी ही जी कलमं आहेत ही गंभीर कलमं या आरोपीवर लावलेली आहेत. हा राष्ट्रवादी काँग्रेस किंवा सत्ताधारी पक्षाचा जरी नेता असला तरी देखील कलम लावण्यामध्ये काहीही कुचराई केलेली एकंदरीत दिसून येत नाही. म्हणजे या आरोपीला अटक केल्यानंतर किमान तो 6 महिन्यापेक्षा जास्त जेलमध्ये राहील आणि जेलमध्ये राहणं म्हणजे नरक यातना आहेत. हे संजय राऊत यांचं जे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे त्या पुस्तकामध्ये आपण पाहिलेलं आहे त्यांनी काय विसंबत स्टोरी मांडलेली आहे. परंतु ही गुन्हेगारी वाढतीच कशी? एवढ्या अशा गुन्हेगारी वाढ प्रवृत्तीचे लोक म्हणजे एवढ्या गुन्हेगारींना पाठबळ कोण देतं, पोचतं कोण? आता जर पोलीस स्टेशनवरती जरी दबाव आला तरी पोलीस देखील आपलं काम चोखपणे बजावतात असं कुठं तरी म्हणजे एकंदरीत आपल्याला दिसून देखील येत असतं आणि अशा घटनांमध्ये दिसून देखील येतं. परंतु सदर जे आरोपी आहेत ह्या आरोपींनीच फायरिंग करून अगोदर जाऊन गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर मात्र गुन्हा दाखल फायरिंगचा होतो. ही देखील कुठंतरी घटना वेदनादायक आहे असंच एकंदरीत म्हणता येईल. परंतु जे सत्ताधारी पक्ष आहेत या सत्ताधारी पक्षाच्या नगरसेवकानं किंवा इंदापूरच्या शहराच्या अध्यक्षानं गोळीबार करणं हे कितपत योग्य आहे? अशा गुन्हेगारांना वेळेत शिक्षा झाली पाहिजे तरच गुन्हेगारांवरती जरब बसेल असंच एकंदरीत दिसतंय. त्याचबरोबर इंदापूरमध्ये वेळोवेळी जे फायरिंग झालं म्हणजे अनेक वेळा फायरिंग झालं, तर अशा घटना वारंवार का घडतायत इंदापुरात याचा देखील इंदापूर तालुक्याचे आमदार दत्ता भरणे असतील किंवा विरोधातले म्हणजे प्रति आमदार ज्यांना आपण म्हणतो ते हर्षवर्धन पाटील यांनी देखील अशा घटनेचा शोध घेतला पाहिजे की का इंदापूर तालुका शांत असताना गुन्हेगारीकरण एवढं वाढत चाललंय, याला कोण पाठबळ देतंय, पाठबळ देणाऱ्यांनी देखील पाठबळ दिलं नाही पाहिजे, अशा गोष्टीचा शोध घेतला पाहिजे. त्यातच प्रवीण माने देखील आमदारकीच्या रेसमध्ये असलेले आहेत. अशा लोकांनी देखील अशा घटनांबाबत म्हणजे अशा गुन्हेगारांना पाठिंबा कुणीच दिला नाही पाहिजे, परंतु गुन्हेगारीकरण का वाढत चाललंय याचा देखील शोध घेणं गरजेचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.